नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ते नर्सरीतनं बघा मी हे काही रोपं घेऊन आलेली आहे. असे असे हे रोपं आणलेली आहेत बरेचसे. तर आता हे रोपं लावण्यासाठी आपल्याला माती तयार करायची. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू याच्यासाठी अगदी फर्टाईल अशी माती कशी तयार करायची. त्यासाठी आपल्याला ही आता माती तयार करायची. बघा, ही माझी मातीमध्ये आपल्याला काय काय घटक घालायचे हे सगळं आपण आज बघणार आहोत. त्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या प्रमाणात जर तुम्ही माती तयार केली ना तर अगदी वेल ड्रेन माती तयार होती. तर बघा, आता हे जवळजवळ ही मी माझी माती, कुंड्यांमधली माती, त्यात काही नर्सरीतनं माती आलेली असती. ही माती आहे ना, ही अशी अगदी ही चिकन माती नाही आहे किंवा शेतातली अगदी लाल काळी माती असते ना, खूप चिकट, ती नाही घ्यायची. आणि किंवा कधी कधी चिकट येते. ही बघा, ही नर्सरीतली, आता ही नर्सरीतल्या कुंड्यांमधली ही लाल माती, तर ही पण खूप अशी कडक होती बघा. तर आता ही जरी माती अशी असेल ना तर ते सगळे हे करण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये काही काही गोष्टी घालायच्या, म्हणजे मग आपल्याला ही माती अशी वापरण्यायोग्य अशी बनत. तर त्याच्यासाठी आता ही सगळ्यात प्रथम ही माती घेऊ शकता किंवा तुम्ही अशी लाल माती. त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला मुख्य इन्ग्रेडियंट आहे पुढचा खत. आता बघा, हे जवळजवळ मी हे एवढं खत आहे, हे आहे वर्मी कंपोस्ट आणि हे आहे चांगलं कुजलेलं शेणखत. हे शेणखत आणि हे निम्म निम्म घेतलं मी. तर आता समजा जर जेवढी माती आहे ना त्याच्या निम्म आपल्याला खत घालायचं आहे. मातीच्या निम्म खत, खताच्या निम्म आपल्याला कोकोपीट आणि वाळू घालायची. म्हणजे एकंदर जर तुम्ही 40% माती घ्या, 20% सॉरी 50% माती घेतली ना, 30% खत घ्या, 80, 20% कोकोपीट, 10% तुम्हाला त्याच्यामध्ये ही वाळू टाकायची आणि मग काही आपल्याला थोडेसे दुसरे घटक त्याच्यामध्ये टाकायचे. तर हे आहे, हे माझ्याकडची निंबोळी पेंड, निंबोळी पेंड आहे. त्याच्यानंतर ही मोहरी पेंडची पावडर मी केलेली आहे. ही बघा, ही मोहरी पेंड बारीक करून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ही आहे राख आणि त्याच्यानंतर ही आहे फंगीसाईड पावडर. ही फंगीसाईड पावडर तुम्ही हळद घालू शकता तुमच्याकडे जर फंगीसाईड पावडर नसेल तर. तर हे मग आपल्याला हे सगळं आता आपण मिक्स करू. आता समजा 40% माती खत माती घेतलेली मी, 30% हे खत आणि 20% त्यात कोकोपीट टाकलेलं आहे आणि 10% त्यात ही वाळू टाकलेली आहे. हे आपण सगळं आता सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे.
वाळू. त्याच्यानंतर आता आपल्याला ही जवळजवळ 2 मुठी आपल्याला हे जास्त आहे ना, तर ही 2 मुठी आपल्याला हे टाकायची निंबोळी पेंड. ही आपण टाकू. ही अशा 2 मुठी घेतली मी. त्याच्यानंतर ही घेतलेली मोहरी पेंड, पण ही फक्त तुम्ही थंडीत वापरायची आहे, ही उन्हाळ्यामध्ये वापरायची नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकू ही राख. आता थंडीच्या बघा जागोजागी शेकोट्या असतात, तर तिथून तुम्ही ही राख गोळा करून आणू शकता. बऱ्याच ठिकाणी लोक शेकोट्या पेटवतात किंवा कधी तुम्हाला कोणाची चूल पेटलेली दिसली फिरायला वगैरे गेल्या तर त्यावेळेस आणायचं हे असं गोळा करून. त्याच्यानंतर आपण ही माझ्याकडे फंगीसाईड पावडर आहे आज, तुम्ही ही फंगीसाईड पावडर जवळजवळ 2 चमचे टाकणार आहे. तुमच्याकडे फंगीसाईड पावडर नसेल तर तुम्ही आता ही साफ फंगीसाईड पावडर आहे, तुम्ही साफ ट्रायकोडर्मा किंवा बॅवेस्टीन अशी कोणती पावडर वापरू शकता. आणि हे काहीच जर तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्याकडे घरात नसेल तर हळद तुम्ही सरळ वापरायची. हळद पण जंतुनाशकाचं काम करते ना, कीटकनाशकाचं. तर याच्यामुळं काय होईल, आता ही वाळू घातल्यामुळं तुमची जी चिकट माती असते ना ती अगदी वेल ड्रेन व्हायला मदत होते बघा. हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलं पण झाड तुम्ही जेव्हा लावलं ना आणि मग त्याला पाणी घातलं ना, त्याचं पाणी असं वाहून गेलं पाहिजे, पाणी साठता कामा नये मातीमध्ये. त्याच्यामुळं काय होतं, पाणी जर साठून राहिलं ना तर मुळ्या कुजतात आपल्या, आपलं झाड खराब होतं. आपण एवढे महागाचे झाडं आणतो ते आपले खराब होतात नर्सरीमधनं. अशी जर माती केली ना तर तुमचं याच्यामध्ये कधीच काही खराब होणार नाही बघा. अशी माती करायची की असं पाणी घातलं ना का त्यातनं पाणी निघून गेलं पाहिजे. अशी ही वेलड्रेन माती आपल्याला तयार करायची आहे. मी नेहमी ह्याच पद्धतीने, माझा हाच फॉर्म्युला आहे माती तयार करण्याचा. त्यातलं काही खराब वगैरे असेल ते, आणि तुम्हाला जर काही मिळालं नाही ना खत वगैरे तर तुम्ही निदान वाळलेला पालापाचोळा तो मिक्स करा त्याच्यात. कधी लिंबाचे पानं, लिंबोळी पेंड नाही मिळाली ना तर लिंबाचे पानं असतात आपल्याकडं गल्लोगल्ली बघा झाडं, तर ते लिंबाचे पानं हे करायचे, वाळवायचे आणि त्याची पावडर पण तुम्ही वापरू शकता.
बघा असे लिंबाचे पालं वाळवायचे, त्याचा असा चुरा करायचा, हा लिंबाच्या पालाचा असा चुरा करून हा चुरा पण तुम्ही तर मातीमध्ये मिक्स करू शकता.
आता ही लाल माती आपण घेतली होती ना, ही लाल माती पण मी याच्यात मिक्स करणार आहे. फक्त आता हे लाल मातीचे हे मोठे मोठे खडे आहे ना, हे थोडेसे आपल्याला असे ठोकून बारीक करून घ्यायची बघा.
अशा प्रकारे जर तुम्ही माती तयार केली ना, तर काहीच नसेल तुमच्याकडं तर तुम्ही राईस हस्क वापरा किंवा हे वापरा, वाळलेला पालापाचोळा असतो ना, सरळ म्हणजे आपली माती हलकी करायची आणि चिकट नाही झाली पाहिजे हे बघायचं. त्याच्यासाठी अनेक पर्याय असतात, ते तुमच्या परिसरात जे तुम्हाला सहज उपलब्ध होईल ना त्याचा तुम्ही प्रयोग करत राहायचं. हे बघा आता ही पहिली माती ना, त्यात असे हे मुळ्या वगैरे हे काढून टाकायचं, काही गबाळा असं विटाचे तुकडे वगैरे. अशा प्रकारे माती तयार केली ना तर तुम्हाला तुमच्या झाडांना काही प्रॉब्लेम येणार नाही, झाडं निरोगी राहतील, सुदृढ राहतील, छान राहील बघा.